या बैलाचं अजून करून दाखवायचं आहे. अजून दोन तीन बैलांच्या गाड्या म्हणजे आपल्याला खेळायच्या आहेत. म्हणजे आपली नाही इच्छा, त्या लोकांची इच्छा आहे का गाडी खेळायची, म्हणून आपण बी खेळायची गाडी, मैत्रीपूर्ण खेळायची गाडी, पैरा पण करायचा आणि गाडी पण खेळायची.
अ, दिनेश दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, खूप अंधारात शर्यत झाली, पण चांगला असा निकाल घेतला चंदर आणि मला वाटतं वरदान पळाला, शॉटगन वरदान. तर किती वेळा ही गाडी पळाली? कारण मुंबईला मी आता ऐकतोय की दोन तीन वेळा गाडी पळाली, गुलालाचं झालंय.
याच वर्षी तीन वेळ गाडी पळाली, दोन वेळ गुलाल झाला, एक वेळ गाडी पडली आपली याच वर्षी, याच वर्षी.
एक वेळ गाडी याच वर्षी. आणि आज पण पहिला तोच घडवून आणला, तर कसं काय?
आज पण तोच पैरा भरपूर दिवस तो चालू होता पैऱ्याचा, पण त्यांचा पहिला नियोजन झाला होता, त्या पायी आज प- पैरा घरून आला.
बरोबर आहे. अ, मला वाटतं पावसाळ्यामध्ये मैदान आपल्या मुंबईला चालू होती, पण प्रत्येक मैदानामध्ये चंदर दिसायचा मला. भले हार व्हावं का विजय व्हावं, पण मन- मैदानामध्ये जाणं ते महत्वाचं आहे. काय बोलाल?
बैलाला वायन ठेवायची होती म्हणून प्रत्येक मैदानामध्ये बैल न्यायचो पैरा करून. आता आपले तोडेकर आहेत ना, नावे आपले अं, इथले मोरब्याचे, त्यांच्या बैला भरपूर भरपूर शर्ती जिंकल्या पाऊस काळात. आणि एक शर्यत वर्धनमध्ये बी जिंकली, तेव्हा आपली गाडी झाली होती पडगाववाल्यांच्या मैत्रीपूर्ण गाडी झाली होती.
अ, आजचा हा गुलाल घेतलाय, ड्रायव्हर कोण बसवलेला आज?
ड्रायव्हर आपला अरुण ड्रायव्हर चिंचोलीकर.
चिंचवलीचा. कशी पळाली गाडी आज?
गाडी चांगली पळाली, थोडा आपल्या बैलाने गाडी बघली पुढे, म्हणजे भरपूर अंतर होता ना गाडीला, गाडी एक नंबर पळाली आजची.
अ, मागचा उंबरवेड्याचं मैदान मला आठवतं, किस्मत आणि मला वाटतं चंद्र पलावला होता आणि बाजूची गाडी बाजूलाच गेली होती. काय बोला?
हा, तेव्हा पण भरपूर अंतरात गाडी आली होती, ती गाडी आपल्या मागे आली नंतर.
आणि कसं काय नियोजन असतंय? कारण आज मी बघतोय मुंबई बिंजोरला ना चंदरचा खूप मोठं नाव होतंय. मागची सीझन तर खूप त्याच्या नावावरच राहिली, आता ही सीझन दोन हजार पंचवीस सव्वीसची कशी असेल?
गावदेवीला हात जोडतो का चंद्र गेल्या वर्षी पळायचा तसा पण याच वर्षी पळू दे, आणि याच वर्षी आमच्या भालगावाचा आणि आमच्या मालकाचं नाव चांगल्या पद्धतीने म्हणजे चालू दे शर्यत क्षेत्रामध्ये.
चालू दे, चालू दे. म्हणजे कुठेतरी शर्यत क्षेत्रामध्ये भालगाव बघा, आज तुम्ही म्हटलं तर शंकर झाला, सुलतान झाला, त्यांच्या पाठीपाठी कुठेतरी आता चंदर निर्माण झालाय. काय बोला?
हो, शंकरने पहिला नाव गाजवलं, पहिला जुना सुलतान होता, त्याच्यानंतर शंकर होता, आणि मग आता दुसरा सुलतान आले आणि हा चंदर.
चंदर आले
चंदर तीन वर्ष नाव काढतो.
तीन वर्ष झालं नाव काढतोय. अजून मला वाटतं खूप त्याचा एक भविष्य आहे खूप मोठा. आता किती दाती झाल्या, आता वय किती झालं?
दाती झाले बैलाचे, पूर्ण दाती झाले.
पूर्ण दाती झालंय. ओसटण्याच्या मैदानाला मला आठवतं, आदात असताना मी त्याची एक शूट काढलेली, शिंग तुटलेला तेव्हा तेव्हा त्यावेळेला मी मला वाटतं तुमचे भाऊ कोणी होते, त्यांनी मुलाखत दिली की कुठेतरी आमच्या दावणीला हा एक चांगला असा सुपरस्टार आले, शिंग तुटले, पण आम्ही त्याची मेहनत घेतो की पुढे आम्हाला भविष्यामध्ये काहीतरी करून दाखवेल, ते करून दाखवतो आता तो.
या बैलाचं अजून करून दाखवायचं आहे. अजून दोन तीन बैलांच्या गाड्या म्हणजे आपल्याला खेळायच्या आहेत. म्हणजे आपली नाही इच्छा, त्या लोकांची इच्छा आहे का गाडी खेळायची, म्हणून आपण बी खेळायची गाडी, मैत्रीपूर्ण खेळायची गाडी, पैरा पण करायचा आणि गाडी पण खेळायची.
आणि कुठेतरी मागच्या सीझन पासून ते दिसून सुद्धा येते. मुंबई बिंजोरला बघा, गाडा मालक आज जरी गाडी खेळलं तर उद्या लगेच विरोधात पण असतात किंवा पहिऱ्यामध्ये पण पळतात लगेच.
त्यालाच गाडा मालक बोलतात का शर्यत पण करायची आज आणि उद्या पैरा पण करायचा, त्यालाच खरा गाडा मालक बोलतात. रागाराग करून काही गाडा मालक त्याला गाडा मालक म्हणत नाही, तो चिडीचा खेळ खेळतात ते.
बरोबर आहे,
गाडा मालक म्हणजे मैत्रीपूर्ण शर्यत खेळायची, आज पैरा तर उद्या शर्यत.
बरोबर आहे.
अं, वरदानविषयी काय बोलाल? कारण आता तुम्ही सांगता की तीन वेळा ही गाडी पळाली,
तीन
एक वेळा आमची गाडी पडली काही कारणास्तव, थोडाफार बैलाला दुखापत होती, पण आज आमची गाडी घरची गाडी, गावचा साज आहे. दिनेश शेडो आपला घरचा माणूस.
हा गावची गाडी आहे, कारण हे पण आपले डीएसपी वाले भालचेच आहेत, खुद्द खुद्द भालगाव राहायला तिकडे आहेत.
मग ते राहायला तिकडे आहेत. आणि कुठेतरी म्हणजे गावचा साथ पळतोय आता तीन मैदानामध्ये,
मी त्यांना तेच सांगतो का बॅनर टाकत जा, आपली जेव्हा गाडी पळेल तेव्हा विजय होईल, तेव्हा गावचा साथ टाकायचा, घरचा टाकायचा, गावचा टाकायचा.
गावचा साथ टाकायचा. जोरीचं वैशिष्ट्य काय वाटतं तुम्हाला बघून पळता?
जोडीच्या वाशी दोन्ही एकमेकाला खांदोखांद झुलतात, सुट्टीला काही टेन्शन नाही, दोघे एकदम असे उभे राहतात एक हातावर.
आणि सुट्टी पण तुम्ही स्वतः करता.
सुट्टी दोन्ही मालक स्वतः करतात,
आता त्यांचा डीएसपी वाल्यांचा तर खूप मोठं नाव आहे, निलेश दादाचा, रवी दादाचा.
ते दोन्ही सुट्टी मेकर आहेत, निलू आणि रवी शेठ आहेत आणि इकडे मी आहे.
बरोबर आहे. आणि मैदानाविषयी काय बोलाल? उमर
मैदान मैदान चांगलं आहे पळायला, एक नंबर मैदान आहे पळण्यासाठी, भरपूर लांबीचा मैदान आहे.
बरोबर, तेच आता विचारलं. पाठीचा पल्ला आता भरपूर जण बोलतात की लांब पाठी आहे, पण ती जे एक नंबरला बैला पळतात ना त्यांच्यासाठी लांब पाठीच पाहिजे असतं, काय म्हणाल?
नाही, चांगली पाटी आहे आणि लांब पाटी आहे, आयोजन पण चांगला असतो खाली त्यांचा, सर्व नियोजन आयोजन चांगलं आहे त्यांचं मैदानाचं.
अं, समोरची गाडी पण आज तुम्हाला खूप चांगली होती, त्या गाडीविषयी काय बोलाल?
खूप चांगली गाडी होती, ते आले मला बोलायला, मी नाव काढला होता आपल्या जोड होतात, मग बरं डीएसपी तुमचं नाव ठेवा, कोणतरी जोड होईल, तर नाही त्यांना पण जोड झाला, ते मला बोलले की तुझं नाव फिरवायचं आहे, तर पंधरा हजार रुपये फिरवा, काही नाही, मैत्रीपूर्ण खेळू शर्यत.
बरोबर बरोबर.
त्यांना तिसरी वेळ टाकला आपण आज,
अं, तिसरी वेळ टाकलं तरी म्हणजे बघा
नाही तरी मैत्रीपूर्णच, काहीच नाही जल्लोष,
याच्या पूर्व कदाचित पायऱ्यामध्ये पण तुम्ही बरोबर आहे.
पहिल्यामध्ये पळू आपण कदाचित.
जास्त वेळ नाही घेत, अंधार पण झालाय. आणि जसं तुम्ही गाडी पळवतात वर्धन आणि चंदर, अशीच गाडी पळवा, माझ्याकडून तुम्हाला कायम शुभेच्छा असतात.
धन्यवाद.